अय सोनूची मम्मी, अगं तिकडं कुठं चालली तू?
अहो सोनूज पप्पा, इथं मी ब्लाऊज टाकलेले आहे श्री स्वामी समर्थ टेलर त्या ताईकडं.
अच्छा, झांपर शिवायला टाकले की तर असं सांग ना मग.
अहो झंपर म्हणते का सोनूज पप्पा, ब्लाऊज म्हणा ब्लाऊज.
बाई, कधीपासून हुशार झाली तू एवढी?
अहो मी हुशारच आहे, पण तुम्हाला माझ्या हुशारीचं महत्वच कळत नाही.
बर घे लवकर चाल.
हे बघा मैत्रिणींनो, ही मी संक्रांतीला साडी घेतली होती, तुम्हाला सगळ्यांना दाखवली ती बघा. पण मग संक्रांतीला मला पिवळ्या कलरची असल्यामुळे ती घालताना आली, तर म्हटलं आपण नंतर कधीतरी घालू.
नीट दाखव ना, त्याचा गळा तर दिसूच नाही राहिला. व्यवस्थित दिसू दे डिझाईन. त्याला गोंडा बी करू.
गोंडा नाही म्हणत त्याला, लटकन.
मग अच्छा,
बघा सोनूज पप्पा.
तर ही बघा, ही अशी डिझाईन आहे. हे कोण तुझ्या चॉईस ना शिवलं का त्यांच्या चॉईस ना?
माझ्या चॉईसना नाही, त्यांनी त्यांच्या चॉईसना शिवलं, मी फक्त आणून दिले.
मग
म्हटलं ताई तुमच्या तुमच्या हिशोबाने शिवा.
तर नमस्कार दोघी पण ताईंना आमच्याकडून.
नमस्कार.
हे बघा, हे कटोरीचं ब्लाऊज आहे. मागून याचा गळा एकदम साधा सिंपल आहे, जास्त पण वटवट नाही, चांगलं नाही वाटत. जेवढं साधं गळा असलं तेवढं छान वाटतो.
हे लांब आहे दिसू राहिलं मला.
हा, हे लांब आहे बघा, याचा पण गळा किती सुंदर आहे सोनूचा पप्पा. हे पण माझंच आहे बघा.
छान आहे, छान.
बाया कोणत्या कोणत्या शिवता मग तुम्ही?
कोफी बाई सध्या ट्रेंडिंग मध्ये, परत बाहुबली बाई ट्रेंडिंग मध्ये. त्या बाह्या आणि डिझायनर गळा जर शिवायचा असेल तर आम्ही 350 रुपये शिलाई घेतो.
म्हणजे बाया आणि डिझाईन गळा टाकून त्यांच्याकडे फक्त 350 रुपये शिलाई आहे. बाहेर तुम्ही बघताच कशी शिलाई महाग आहे. तर मला मी तर खूप दिवसांनी ब्लाऊज टाकते आणि मला यांची ब्लाऊज व्यवस्थित बसता आणि खूप छान शिवता या. हे वेल्वेटचं ब्लाऊज आहे बघा.
वेलवेटचं.
हा.
शिलाई सगळ्या ब्लाऊजची सारखीच राहते की वेगवेगळी असते?
नाही नाही,
वन टक्स, फोर टक्स, कटोरी कुठलंही शिवा, सिंपल सोबर गळा आणि लॉंग स्लीव्ह कसलंही शिवलं तरी 150 रुपये शिलाई आणि 30 रुपये अस्तरचे. जाडी जर बाई असली तर 1 मीटर अस्तर, बारीक जर बाई असली तर 80 सेंटीमीटर किंवा 70 सेंटीमीटर असे पण ब्लाऊजला अस्तर लागतात.
डिझायनरचं जर ब्लाऊज शिवलं, बाह्या डिझायनर, गळा डिझायनर, तर 350 रुपये आपण घेतो.
तुमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या फिनिशिंग मध्ये पिको फॉल वगैरे पण करून मिळतील रिजनेबल. आणि फॉल पण धुवून इस्त्री करून प्रेस करून व्यवस्थित फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित, घोळ पडणार नाही काय नाही, असं फॉल लावला जातो. आणि फक्त आणि फक्त 70 रुपये फीज राहते.
आणि एकदा का बाई आली ना मार्केटमध्ये तर ती थ्रेडिंग करते. आता सहसा आपल्या खेड्याच्या बाया तर वॅक्स वगैरे करत नाही.
बाजारात एका दुकानात त्यांना सगळ्या
हा, थ्रेडिंग करतात बाया, फॉल पण लावून घेतात आणि ब्लाऊज पण शिवून घेतात.
म्हणजे सगळ्या एकाच छताखाली तुम्हाला इथं पार्लर पण आहे त्यांचं.
फेशियल पण आपण जे मार्केटमध्ये गोल्ड नॅचरलचं गोल्ड फेशियल आपल्याकडे 500ला मिळतं, आपल्या इथं ते 300 ते 350 रुपयामध्येच करून मिळतं.
500. हो.
व्हॅक्सचा रेट पण बाहेर तुम्हाला 200 रुपये 250 रुपये येतात, आपल्याकडे फक्त ऑनली वन 150 रुपये. सर्व म्हणजे सर्व प्रकारचं आपल्या इथं 10-20 रुपयानं, 30 रुपयानं, 100 रुपयानं स्वस्तच आहे.
आणि एकदा का शनिवारी बाई आली तर पिको फॉलो करून जाती, ब्लाऊज शिवून जाती आणि थ्रेडिंग पण करून जाते.
म्हणजे सगळं काही यांच्याकडे, पार्लर पण आहे, ब्लाऊज पण शिवून मिळतात, पिको फॉल पण करून मिळतं. म्हणजे चार पाच दुकानात जायची तुम्हाला कुठं गरज नाही, एकाच ठिकाणी तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता.
तर आजूबाजूच्या जवळपासच्या ज्या महिला आहे त्यांनी इथं एक वेळ अवश्य भेट द्या, म्हणजे तुम्हाला पण कळेल. तर चला, thank you, धन्यवाद.